सातपूरच्या भीम महोत्सवाचे मुख्य निमंत्रक तथा निर्भीड बाणा वृत्तपत्राचे संपादक नंदकुमार जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी माजी नगरसेवक सलीम शेख, रिपब्लिकन पक्षाचे नेते प्रकाश पगारे, अण्णासाहेब कटारे, अरुण काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, योगेश शेवरे, रवी काळे, योगेश गांगुर्डे, रवींद्र काळे, उर्मिला गायकवाड उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर उपस्थितांनी नंदकुमार जाधव यांना शुभेच्छा दिल्या.
महोत्सव समितीचा जो कार्यक्रम होत असतो आणि त्या कार्यक्रमाची सुरुवात आहे ते आपले नंदकुमारजी जाधव आणि काळे परिवारातील सर्व सदस्यांनी जी सुरुवात केली, त्याचे शिल्पकार नंदकुमारजी जाधव आहेत. भीमोत्सव समितीच्या माध्यमातून आपण बघत असाल की सातपूर शहराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पोहोचवण्यामध्ये नंदकुमारजी जाधव यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं, आपल्या स्वतःच्या ताकदीनं, आपल्या स्वतःच्या मेहनतीनं आपला कुटुंब कुटुंब आणि आपला प्रपंच सांभाळत असताना चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी सातत्याने प्रखरतेने विरोध केलेला आहे. अनेक आपल्या समाजातील नेते बघतो, कार्यकर्ते बघतो, ते आपल्या कुटुंबाला आणि आपल्या समाज, आपल्या परिवाराला वाढवण्यामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असतात. परंतु नंदकुमारजी जाधव जे आहेत त्यांनी कुठल्या प्रकारचा मनामध्ये शंक कुशंक न ठेवता एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या ठिकाणी आपलं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी व्यतीत केलेलं आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, कर्मवीर दादासाहेब गायकवाड हाऊसिंग सोसायटी त्या सदस्यांच्या वतीनं आणि भीमोत्सव समितीचे अध्यक्ष माझे बंधू संतोषजी काळे यांच्या वतीनं त्यांना भावी आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समाधानाचं.
दोन शब्द माझ्या काळे परिवाराच्या वतीनं, सातपूर विकास सहकारी सोसायटीच्या माजी सभापती, उपसभापती, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा शिवसेनेचा रिपब्लिकन कामगार सेनेचे अध्यक्ष, या सर्वांच्या वतीनं नंदकुमारला लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझं आपलं भाषण थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. त्यानंतर
सार्वजनिक जीवनामध्ये ते सर्व काम करतात, त्याचबरोबर प्रोफेशनली जरी ते पत्रकार असले आणि पत्रकारितेमध्ये काम करत असले तरी सुद्धा सामाजिक दृष्ट्या आणि समाजासाठी काम त्यांचं खूप मोठं आहे आणि खूप प्रामाणिकपणे ते बजावणी करतात आणि त्यांचं हे कामकाज असल्यामुळेच आपलं सर्वांचं प्रेम त्यांच्यावर आहे हे दिसतंय आपल्या उपस्थितीनुसार. तर मी आज त्यांच्या जन्मदिवशी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना सुख समृद्धी, आनंद आणि त्याचबरोबर त्यांना दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महामानव प्रज्ञासूर्य परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यागाला पंचप्रणाम करून आज जो नंदकुमारजी जाधव साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी अतिशय जल्लोषात या ठिकाणी जन्म नंदकुमार जाधवचा जन्मदिन साजरा करण्यात येत आहे. अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि हे जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या ध्यानात येतं.
सामाजिक चळवळ बघतो, त्या चळवळीचा हिस्सा म्हणून सर्व जाती धर्मांना एकत्र करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न्याय सेनेचा पायंडा आनंद भाऊ यांनी सुरुवात केली. नंद भाऊ एक सामान्य घरातून शून्यातून उभं निर्माण करून आज घरातील मुलं व मुली चांगले एज्युकेट शिक्षण देऊन आपल्या परिवाराचं संगोपन करत आहे. नेहमी निर्भीड बाणा या पत्र वाहिनीतून गोरगरीब जनतेला, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम करत आहे.
भीड न ठेवता जे सत्य आहे ते जनतेसमोर गेलं पाहिजे. लोकांचे जे प्रश्न आहेत ते मांडल्या गेले पाहिजे. खऱ्या अर्थानं लेखणी ही बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतलं खूप मोठं स्थान आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी देखील वर्तमानपत्र काढली होती. आपल्या सर्वांना ते ज्ञात आहे. म्हणून वर्तमानपत्र असू द्या, मीडिया जी काय असेल ती चळवळीला नेहमी लाभदायकच ठरलेली आहे. आणि नंदकुमारची लेखणी मी नेहमी वाचत असतो, बघत असतो. निश्चितपणे कार्यकर्त्यांना आणि चळवळीला प्रेरणा देणारी आहे आणि भविष्य काळात देखील नंदकुमारची लेखणी ही अधिक तेवत राहील, अधिक गतिमान होईल अशा.
शुभेच्छांच्या वर्षावात नंदकुमार जाधव यांचा वाढदिवस साजरा झाला. या प्रसंगी भिवानंद काळे, संदेश पगारे, दीपचंद दोंदे, गणेश चंद्र मोरे, पवन दोंदे, वसंत पंडित यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.